आदेश अलख निरंजन रामकृष्ण हरी माऊली. पहाटेच्या समयाला, या प्रभात समयाला साक्षात सूर्यदेवता माऊली ज्या आहेत त्या इथे बघा डोंगराआडून त्या ठिकाणी आपल्या माऊलींच्या नाथांच्या ह्या नाथसाधना पर्णकुटी, अर्थात त्याला आपण झोपडी म्हणतो, ते पण आनंद आहे. नाथांचा मठ म्हणतो, नाथांचा दरबार म्हणतो, तोही आनंद आहे. माऊलींचा दरबार म्हणतो, तोही आनंद आहे. आणि <clears throat> ते जी सगळी सूर्यप्रभा, जे मंगलकिरणं आहेत ती या आपल्या माऊलींच्या या झोपडीमध्ये सर्व दिशातून ती या ठिकाणी प्रसारित होत आहेत. आणि बघा त्यांचे चेहरे जर आपण बघितलं म्हणजे काल चेहरा आज चेहरा असं माऊलींचे जे काही चे हे आहेत त्याला ज्याला आपण चेहऱ्याचं प्रभाव म्हणतो ना, त्याच्यामधला बघा एक सुंदरता आपल्याला हळूहळू जाणवेल. या ठिकाणी आपण प्रयत्न करतो की ते आपल्या कॅमेरामध्ये शूट होण्याचा, अर्थात हा लेन्स कॅमेरा नाही आहे, पण ठीक आहे, आपण तोही समजून घेऊ विषय.
हां.
या ठिकाणी स्वामी माऊली आहेत, नवनाथ महाराजा आहेत आणि साक्षात ज्ञानियांचे राजा माऊली आहेत, बाप्पा गणपती बाप्पा मोरया आहेत. हां, आणि त्यामुळे आपण या ठिकाणी तो आनंद पाहू शकतोय या ठिकाणी. आणि इथे आपण जो नियम केला आहे तो तुम्हाला हळूहळू त्याची आपल्याला हे लक्षात येईल की तो नियम आपला असा राहील की आपण या ठिकाणी जरी एखाद्याने महिनाभर दिवाबत्ती नाही लावली, हां, काही त्याची पूजा अर्चना नाही, तरीसुद्धा या ठिकाणी साक्षात सूर्यदेव माऊली, चंद्रदेव माऊली या ठिकाणी येऊन त्यांची हजेरी लावणार.
हं. बरोबर.
त्यांच्या वेळेत काही चुका होत नाहीत, आपल्या वेळेत तरी चुका होतील. आणि म्हणून याची संकल्पना करण्यामागे माऊलींनीच हा दिलेला गूढ आदेश आहे.
आदेश आदेश.
फक्त तो किती कसा कोणाला कसा पटेल त्याचा आपल्याला काही देणं घेणं नाही, आपल्याला हृदयाशी ते स-, अनुसंधान आहे म्हणजे आनंद आहे. आणि म्हणून मी इथे म्हटलेलं आहे की कोणी इथे आनंदाने कधीही यावं आणि त्याने आपली जी काय आपली प्रेमसेवा आहे ती अगदी आनंदाने त्याने रुजू करावी. सर्व जाती धर्माच्या माऊलींना, बंधू भगिनींना, मातांना, लहान बाळांना इथे येण्याचा पूर्ण अधिकार माऊलींच्या कृपेने आपण सिद्ध केलेला आहे. इथे कुठलीही बंधनं ठेवलेली नाही आहेत. अल्लाह ना बघा आता इथे सूर्यप्रभा सुंदर सुंदर आपल्याला दिसते. अर्थात कॅमेरामध्ये आम्ही ते झूम करण्याचा प्रयत्न करतोय. उमेद इथून बरोबर इथे इथे नाही तर बाहेरून घे बघ, ते ते अँगल इथून लावायचा प्रयत्न कर ना.
हं, हं, हं. हां.
आता त्या त्रिशूळमधून त्याला घ्यायचा प्रयत्न कर, त्रिशूळमध्ये लावा त्याला. हा इथून बघ ना, ते पताका आहेत ना, तर तू काय नाही इथे बघ आता ही आपली माऊलींची झोपडी नाथांची, आणि आपण सूर्यदेवाचं दर्शन माऊलींचं घ्यायचा प्रयत्न करतोय.
हम्म, आता इथे माऊली बघा एकदम छान आहे बघा.
हां, लावून ठेव, बरोबर आहे. अरे वा, सुंदर सुंदर. बघा, रामकृष्ण हरी माऊली आला. हा आपला मा माऊली सनराईज पॉईंट म्हणतात ना त्याला, काय रे बाबा मला तेवढं इंग्लिश येत नाही.
हां, सन सनराईज.
काय सनराईज पॉईंट, हां सनराईज पॉईंट, हां तेच म्हणजे थोडंसं आपल्याला ते हां हां बघा आता इथे हे सनराईज पॉईंट हा आपल्याला इथून डायरेक्ट हिल होतो आहे, आलं लक्षात ना.
हां हां, आता छान आलाय बघा एकदम.
आणि तुम्ही बघत असाल की आपल्या <clears throat> या ठिकाणी धुक्याची पण थोडीशी जी धुलाई म्हणजे चादर आहे ना, धुलाई त्याला आपण चादर, ती पण आहे. माऊलींचं हिरवंगार असा आनंद या ठिकाणी हे कृषी शेतकरी राजा बळीराजा माऊलींनी हे या ठिकाणी सिद्ध केलेलं आपल्याला शेत दिसतं आहे. तर हा एक नाथसाधना पर्णकुटीचा हा जो वेगळा आनंद आहे तो वेगळा आनंद आपल्या सगळ्यांच्या माऊलींच्या, माझ्या पूर्वज देवतांच्या, माझ्या आईवडिलांच्या, सासू सासऱ्यांच्या आणि सर्व शिष्यदेवता जे जुने आमचे म्हणजे जे वयस्कर माऊली किंवा जे आत्ता कदाचित आपल्याबरोबर देहाने नसतील पण माझ्यावर आशीर्वादाने अखंड सिद्ध आहेत असे आमचे आदरणीय मोठे मणार गुरुजी, बांदल गुरुजी, आयरे काका, त्याच्यानंतर सावंत बुवा, कदम बुवा, तर ही सगळी सगळी थोर माऊली, गुजर काका, नाटेकर आजोबा, पाताडे आजोबा, तर त्याच्यानंतर गोविंद नाईक काका, त्याच्यानंतर गोविंद चव्हाण आपलं चव्हाण भाऊ चव्हाण काका, आला गोविंद निळकंठ कन्याळकर काका, गोविंद भोगटे काका, आला विजू तावडे काका, तर हे सगळी थोर थोर मंडळी. त्याच्यानंतर आमचे राजन सावंत दादा, त्यांचे आईवडील, आणि मी आता नावं घ्यायला विसरलो, सौंदर्य काका आहेत आमचे, राजाभाऊ सावंत दादा आहेत, प्रदीप भाऊ सावंत आहेत, म्हणजे असे प्रदीप भाऊ मोडक आहेत. तर ही सगळी थोर मंडळी, गणपत काका मिस्त्री, म्हणजे आज सकाळच्या त्या प्रहारी मी त्यांचं नामस्मरण करतोय. हे पण नामस्मरण आहे, आलं लक्षात ना, हे पण एक प्रकारचं काय तर नामस्मरण आहे. आणि त्यांच्या जाणीव मी कधीच विसरू शकत नाही की त्यांच्या अनंत अनंत परिवाराचे, पूर्ण परिवाराचे उपकार माझ्या सगळ्या परिवारावर आहेत. म्हणून या ठिकाणी एक पाऊल ठेवायची ही माऊलींनी भूमी आपल्याला आपल्याला सिद्ध केलेली आहे. अर्थात आता अधिक अधिक अहंकार जाळून त्या भूमीमध्ये आपल्याला काय सेवा कशी करता येईल तर ती आपल्याला करायची आहे. आणि आपण ही सेवा गोड मानून घेतात, कोणीही त्याला नाव ठेवत नाही आहेत. हे माझ्यावर अनंत उपकार आहेत. अल्ला नाही तर एखादा म्हणेल गेला एवढा मोठा शाणा आणि तिकडे अशी साधी साधी झोपडी बांधून ठे ठेवला नाही. पण आत्तापर्यंत जे जे इथे येत आहेत ते इथे या ठिकाणी हे पाहून भारावून जात आहेत. हे हे साधंच आहे, हे आपल्याला बघा ना, देह विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, अल्लाह ना.
हो.
तर हे साधं आहे पण त्या साध्यामध्ये एक आनंद गोडवा आहे. इथे छोटी छोटी लेकरं पण हजेरी लावतात त्यांच्यापरीने, आई माऊली हजेरी लावतात, आपले कोणी वयस्कर आजोबा आजी हजर लावतात हजेरी लावतात. आणि तुम्ही इथे बघता इथे की हे सगळं साहित्य जे आहे ना हे या ठिकाणी चोवीस तास फक्त ह्याला म्हणजे हे असं दरवाजा हा लावलेला असतो. आमचे भुलईशेठ प्रजापती काका आहेत आणि आमचे गोरक्षनाथ दादा आहेत आणि अनिल दादा ह्यांनी हे थोडं करायला मदत केली. पण इथे बाकी लॉकिंग आत्ता तरी नाही आहे सध्या, आता पुढचं मला सांगता येत नाही. आणि किती लॉक झालं हे असलं तरीसुद्धा या ठिकाणी हे उघडं असतं. आता इथे बघा आमचे तुषारनाथ दादा आहेत, त्यांनी कोल्हापूरवरनं खास प्युअर तुपातले मी दाखवतो तुम्हाला पाहिजे तर प्युअर तुपातल्या तुषारनाथ दादांनी कोल्हापूरवरनं जाऊन हे आपल्यासाठी आणलेलं आहे. हे प्युअर तुपातले हे दिवे आहेत. हे प्युअर तुपातल्या त्या वाती आहेत त्या. तर दादांनी बघा इथं आणलेल्या आहेत. हे प्युअर प्युअर म्हणजे ह्याला तुम्ही चॅलेंज करू शकत नाही ह्याला ना. अशा पद्धतीने हे प्रेम आपले शिष्यदेवता हे बघा आलं प्युअर प्युअर आहेत ते आलं. त्याच्यामध्ये कुठलाही मिक्स मिलावट नाही, थोडं महाग असतं ते. तर असं प- मी कायची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे तुम्हाला, तर ते भाग आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर ब्रँडचं पण हे आहे त्याच्यामध्ये, तर ते आपल्याला वापरू शकतो आपण. आणि स थोडंसं सहज सोपं आहे. ह्याच्यामध्ये डालडा बिलडा हा काय प्रकार मिक्स नाही आहे, त्यातले त्यात नाही आहे. आणि मी दुसरं कोल्हापूरचा ब्रँड आहे तो मी स्वतः वापरतो, थोडा महाग पडतो तो, तर ते पटकन आपल्याला ती ज्योत करता येते. आदेश अलख निरंजन रामकृष्ण माऊली. आदेश आदेश आदेश.